हॅलो नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुनीता तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. सध्या तुम्ही माझ्या व्हिडिओला देत असलेल्या प्रतिसादाबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की मी माहेरी आलेली आहे आणि ह्या आम्ही तिघीजणी बहिणी आहोत. मी मोठी आहे, 2 नंबरचा भाऊ आहे आणि नंतर या दोघी बहिणी आहेत. मधली आहे ती सगळ्यात छोटी आहे. तर माझं दुखत होतं ना, तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे त्या दोघीजण मला पाहण्यासाठी आल्या होत्या किंवा मला भेटण्यासाठी आल्या होत्या. कारण आम्ही गेल्या वर्षी उन्हाळ्यात भेटलेले होतो, त्याच्यानंतर मी दिवाळीला पण गेलेले नव्हते. तर आलेले आहे त्या दोघी पण मला भेटण्यासाठी आल्या होत्या आणि छान वाटतं. 1-2 तास का होईना भेटून गेल्या ना, माहेरी गेल्यासारखं वाटतं.
नीट म्हणायचं, नीट म्हणायचं.
धन्यवाद.
छान म्हण मला.
आ तुला दे त्या.
पाया पड बाई देऊ, पाया पडावं.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
आता मला देते, दे. कुणासारखं? तुझ्यासारखं का धनुसारखं?
माझ्यासारखं.
तुझ्यासारखं. बर, हे बघ, हे बघ, तू तिळगुळ खा आणि लय लय गोड गोड बोल आणि छान छान अभ्यास कर.
घे मग उजव्या हातात घे मग.
पेन आहे रे.
अरे बाबा.
<laughs>
आपल्या मामाला दिलीस का?
बाई मम्मीला दे ना ग.
नाही.
हं, दे. हं, पेन पुन्हा.
हा, मम्मीला म्हण ना, तिळगुळ घे, मारू नको, रागवू नको आणि तिळगुळ माझा सांडू नको.
त्यातच घे. तिळगुळ घे, गोड गोड बोलतो. हा बोलतीस का?
अगं, सगळं टाकलीस काय? हा,
एखादा तुला
तुला काय इकडं?
ते कलर.
झाले आनंदी?
झाली.
झाले. तिळगुळ कसा आहे ग?
गोड गोड.
गोड गोड. कुणासारखा? तुझ्यासारखा. धनुसारखा गोड गोड नाहीये.
आहे.
<laughs> नकटी कुठली. ओ मॅडम, देतो देखो.
थोड्या वेळ बसल्यानंतर बोलल्यानंतर आम्ही जेवायला बसल्यात. इथं जेवणासाठी बनवलेलं होतं वरण भात, चपाती, पत्तागोबीची भाजी, मटकीची उसळ, गाजराचा हलवा आणि स्पेशली वरण होतं वाटाण्याचं आणि ते सपक खूप छान लागतं. वडील, भाऊ, बहिणी, भाऊजाई सगळेजण जेवायला बसलो होतो.
आता बघा आमच्या आम्हाला घ्या मध्ये.
ब्लॅक वाटतंय. होय.
तुम्ही तर
हा घ्या बरं मांडीवर लेकरू आहे.
ब्लॅक वाटतंय, ब्लॅक का काय का वाटतंय.
नको ग माया, चांगले कपडे बिपडे घाला मग घेऊ आम्ही.
घ्या धनुला बी.
कोण आलाय गुंड बघा कसा दिसायलाय. <laughs>
आणि हा माझा भाऊ आहे, तर तो बाहेरून आलेला होता. 5 मिनटं वेळ होता छोट्या बहिणीला भेटण्यासाठी. तर इथं आमचं सुरू आहे एकमेकांना चुड्या बसवणं. तर आमच्या इकडे नाही का मराठवाड्यामध्ये संक्रांतला किंवा माहेरी आल्यानंतर मुलीला सासरी जाते वेळेस अशा प्रकारचे चुडे बसवतात.
बसवली किती बसलीत बापरे.
आणि पहा भाऊजाईच्या हातामध्ये पण किती एवढे मोठे चुडे होते ते. आणि आता इथं छोट्या बहिणीला बसवत आहेत, कारण तिनं अगोदर जाणार होती म्हणून 2 नंबरची बहीण छोट्या बहिणीला बसवत आहे. आणि पाहू शकता म्हणजे इथं खूप वेगवेगळं आहे बरं, चुड्याला नाव पण आहेत. कोणता हा नवऱ्याचा आहे, हा नंदचा असतो आणि हा पाटली चुडा आहे, असे नावंसुद्धा आहेत.
कशाहून कळत गला कशा आहे ते?
पुढे मी तुम्हाला सांगेलच.
थांबा की जरा मला बसवताना.
आता आमच्या तिघी बहिणीचे मुलं मोठे मोठे झालेले आहेत, म्हणून आम्ही तिघींचे पण मुलं नव्हते, कारण ह्या दोघींचे पण कुणाचे शाळेला गेलेले, कॉलेजला गेलेले आणि ह्या एकट्याच आलेल्या होत्या भेटण्यासाठी. आणि कसं असतं ना, एक वेळ असते की सगळ्यांची लहान मुलं रडणे, सांभाळणे, इकडं तिकडं सगळं काही असतं. पण मोठी झाल्यानंतर असं आपण त्यांना सोडून पण येऊ शकतो आणि ते पण छान राहतात, असं काही वाटत नाही.
पोळं का?
यावेळेस आम्ही फक्त तिघीच होतो, तिघींचे पण मुलं नव्हते
हे खरं आहे ते, हेच गेलंय कसं काय गेलं
ती कोणती ननंद असते?
ही ननंद ही
थांब थांब थांब, हे काय असते?
नवरा असते ननंद.
आणि हे पाटली आणि
आणि छान वाटलं आमच्या तिघींमध्येच एकमेकांमध्ये स्पेशल टाईम दिल्यासारखा.
चुडा नवरा असते.
आणि तिला दोघींना पण खूप काम असतं, पण त्या वेळात वेळ काढून मला भेटण्यासाठी आल्या होत्या.
अगं
माझ्या हातात काहीच नाही.
आता बरं तुम्ही चला बांगड्या भरून या.
तर बस,
मग बघून गेल ते म्हणलं तुला सांगावं, बघितलं नसलीस तर.
ती आलीच नव्हती माझ्याकडे राणी.
मी माझं दुखायले म्हणून बसले होते.
नाही तिने कुठंच नाही गेली हो, इथंच आले.
ते नागिडा झालाय त्याचं माझं माझं दुखायलं होतं. आता दुपारपासून जरा चांगलं वाटायला.
तुझ्या हाताने घालायला येतात का?
ए बघ की येतात का
घाल राणी, घाल मग. साईडला पाहिजे का?
फिट्ट बघ दिल्या कसं
ह्या काढावं लागेल आधी हातातल्या तुम्हाला.
फोडून काढायच्या ती.
बरं
होय ग, कवाच नाही.
कुठं कसं
कसं की हो, हे पायऱ्या झाडले, हे दारातली फरशी झाडायले, झाडायची रोडच्या पलीकडं आणि मी त्या खड्याच्या पशी पलीकडं, दोन कोलांट तेवढ्या खाऊन.
तर मी इथं बांगड्या भरायला आलेले आहे आणि इथं खूप छान छान बांगड्या ह्यांनी नवीनच ठेवलेल्या आहे दुकानामध्ये. तर खूप छान वाटत होत्या बांगड्या, म्हणून मी दोन वेगवेगळ्या कलरच्या घेतल्या आणि हातामध्ये पण भरल्या, कारण त्याच्या पाठीमागे चुडे वगैरे बसवायचे आहेत ना त्याच्यामुळे. आणि दिवाळीला किंवा असं एरवी आल्यानंतर बहिणी भरतात, पण मी उन्हाळ्यात येते, कधीतरी येते, त्याच्यामुळे आज भरलेले आहेत.
नाहीत नाहीत म्हणायचं बांगड्या त्याने एवढ्या मोठ्या आणल्या सचिन.
ते जाते, थांब जाते. झाले ओके.
ते राहू दे ग,
साधा बसवा की,
राहू देऊ का
ते त्यांच्या आईला दिलेला हाय, मी कशाला बस
त्यांच्या नावानं हे साधा
साधा बसवा की, एकच कसं बसवा.
बाबा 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 घाईत घाई आली ते तरी बरं झालं.
नाही तर चल बाय.
थोडं उंच हो.
कशी हो
आम्ही तिघी बहिणी आणि भाऊजाई असं सगळेजण मिळून मिसळून राहतो ना, की आम्हाला असं कोणी भाऊजाई आहे किंवा ननंद आहे कसं बोलायचं, कसं मस्ती करायची किंवा कसं जोक करायचं असं काहीच प्रश्न नसतो.
फोटो काढते, एक मिनिट फोटो काढते.
एकदम मस्त असं हसत खेळत आमचं वातावरण असतं. आणि छोटी बहीण निघालेली आहे.
बाय.
सुट्ट्यात भेटू, सुट्ट्यात.
होय सुट्ट्यात भेटू, चला आता उन्हाळी सुट्ट्यात.
हा
उन्हाळी सुटेल
आले गडबडीत गडबड.
आल्याबद्दल धन्यवाद, तुमचे आभारी आहात आम्ही.
आले बद्दल अजून
आबा आली आली बहिणाबाई चालली.
तिची शिकलेली काढा आधी.
हा
चला.
हा
हो हो आले.
आनंदी या, तू चालली की आनंदी? जाऊ जा का तू आनंदी?
आता जाऊ.
आता हे गरम केल्याशिवाय कसं ग?
हे असलं नाही का पिवळा आणि लाल?
पिवळा आणि लाल हाय की. हे आणलं ते गुलाबी कलर.
मला कलर म्हणायचं ते आवडतंय. ठीक आहे, राहू दे.
छान वाटते.
कुणीच बोललं नका ग.
इकडे बघा.
माझ्या बायला. हा.
मला ती पाटली आवडते जास्त म्हणजे.
कसे वाटायले?
बसवते ना.
पाटली आवडते, पाटली.
काय बाबा धंदा करतो.
बाबाचा धंदा झाला, गेली.
त्याला.
ही लेक आली गेली, आता एक लेक चालली, एक लेक सायंकाळी, एक लेक रात्री.
हे बघा चोळी आणि बांगड्या. हे बघा धनुच्या ताई, हे बघा मोठ्या ताई.
धनुच्या ताई.
धनुच्या ताई.
हे बघा आमची धनुबाई.
धनुबाई.
हॅलो.
काय झालं?
हा, बोल की. नाही.
छान वाटायला. काय काय म्हणते तो म्हणजे?
ही नंद, ही नवरा.
दोन्ही बी संगत.
जेवढा नवऱ्याचा हक्क आहे तेवढा नंदाचा हक्क आहे.
मग घेऊत ना आपण कुठेतरी.
हे पण चालले रे बाबा, सगळ्या जणी आल्या, लेट झाली. चलो.
हाय आई, तुमचं लुगडं जम्पर लय मॅचिंग वाटायलंय. मग काय घेऊ का? छान वाटायलंय.
ते दारावर आलते उभं करते.
हा, छान वाटायलंय. हे काय हो का, मला पण सुडे बसत. आता हात चांगला वाटायला.
तिकडं तुमच्या तिकडं.
आता आमच्यासोबत ऑटोमध्ये आहेत ना, ते आमच्या चुलत मामाच्या आई आहेत. आम्ही त्यांना आजी म्हणतात आणि इथं आमच्या घराच्या शेजारीच राहतात. त्याच्यामुळे लहानपणापासून आम्ही त्यांना ओळखतो किंवा त्यांच्याजवळ असल्यामुळे आम्ही हक्काने बोलतो. आता जवळपास 5:30 वाजलेले आहेत आणि आम्ही जात आहोत. तर आमच्या म्हणजे मला जे त्रास होत आहे ना, तर मी जिथं दाखवत आहे त्या ठिकाणी जायचं आहे आणि जाता जाताच माझ्या दुसऱ्या बहिणीला पण सोडायचं आहे. ती तिथून पुढे जाणार आहे आणि आम्ही इकडे जाणार आहोत. आणि त्याच्यानंतर मला संध्याकाळी 10:30ला ट्रेन आहे, म्हणून मला वेळ आहे जाण्यासाठी. म्हणून ती म्हटली की चल तुझ्यासोबत येते, तिथून पुढे मी जाईन आणि मग तू घरी ये रिटर्न.
तर ही आहे माझ्या भावाची मुलगी आनंदी. खूप आनंदी आहे आणि ही आनंदीसारखीच आनंदी राहते. सगळ्यांना आईसारखा जीव लावते, हो की नाही? मी जाऊ का आज आनंदी? थांब ना, मी जाऊ का आज आनंदी? पुन्हा येते सुट्ट्या लागल्या ना. आणि ही आहे आनंदीची बहीण धनश्री. आता हिच्याशी इतक्या इतक्या गप्पा केल्या की नाही, इतक्या गप्पा करते ही ना, खूप खूप खूप. तोंडातला हात काढा जरा. धनू, ए धनश्री, कशा होतंय?
तुम्ही बोला जरा, तुम्ही आनंद तुम्ही बोला जरा.
बाय बाय. धन्यवाद लागाव निघ बाई, तशी करू निघ का करे मग तू खेळायली खेळायली तू कशी खेळते मग अगे करते को ग बाई.
अगो कशी बोलती बघ.
खेळती अवघ अवघ अवघ.
नक्की.
का करे माय?
सगळ्याला बोलायला, सगळ्याला.
काय काय ग बाई?
थांब ग, अंधार पडायला पिलू. अगो कुठं गेलं ग माय सोनं माझं? हो नकट कुठलं कुठं गेलं? धरा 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 धरा. का गो माय, आतू कुठं गेली ग माय? हं, कुठं गेली आतू? हो कच कलाव माय, एवढं बोलावं का? कसं जावं माणसानं आपल्या आपल्या गली? आ कसं जावं माय, एवढं बोलायलं? अगो दुसऱ्या वेळेस तू बी बोलते का ग माय? म्हणजे सोनं छकुले छकुले छकुले, अगं म्हणते, अगं म्हणते. धरा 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 धरा. अहो कोणी घेतला ड्रेस? आणि बाळाला घ्यायचा तर तुला कसा घेतला?
घेतला.
हं?
मी आजच बी घेतला होता तर मम्मी म्हणजे नग नग.
नग नग मम्मीला आवडला नाही? हं.
मम्मी आवडला होता साडी.
हां. हं, हं. मी आता कधी येऊ गेल्यानंतर?
दिवाळीला.
दिवाळीला. दिवाळीच्या आधी काय आहे?
उन्हाळा.
उन्हाळ्यात काय असतंय?
सुट्टी असते तेव्हा उन्हाळ्यात.
सुट्ट्या.
सुट्ट्या. मग सुट्ट्याला येते हा सोनं.
रेवणीला गेल्यावर.
कोणा कोणाला घेऊन येऊ?
दादाला.
हां.
अंकलला.
हां.
अंकल नाही, मामा.
मामाला.
हां.
आणि वनिला.
वनिला.
वनीला.
तर आता इथे संध्याकाळी जवळपास आम्ही 8:30 वाजता लातूर स्टेशनला आलेले आहोत. भाऊ मला गाडीवर सोडायला आलेला होता आणि पाहू शकता हे लातूर स्टेशन आहे. आणि माझा अवतार पहा, इतकी इकडं तिकडं इतकी धावपळ झाली ना की म्हणजे गडबडच झाली. आणि गाडीवरती आल्यानंतर पण थोडंसं जास्त हवा लागते ना, त्याच्यामुळे पण सगळे केस विस्कटलेत. तर बहीण भाऊ असे मस्त थोडंसं फोटो घेऊयात म्हटलं. खरं तर आम्ही एकमेकांसारखे दोघंजणच दिसतो, कारण दुसऱ्या बहिणी वेगळ्या दिसतात, म्हणून आम्ही म्हणतो की आपण ओरिजिनल बहीण भाऊ आहोत म्हणून.
आपण एवढं हे असं जंगली दिसायला उभं असं.
काय नाही, कसं राहते तर एवढं काय माणूस काय दरवेळेस परफेक्टच तयार राहते का?
तर हा होता माहेरचा लास्टचा व्हिडिओ. इथून पुढं आपण मुंबईच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. पुन्हा भेटू एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.